येत्या अकरा सप्टेंबर रोजी रिपब्लिकन बहुजन सेनेच्या वतीनं मुंबई मंत्रालयावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याकरिता मोर्चा काढण्यात येणार आहे. राज्यात लहान मुली आणि महिलांवरील अत्याचार रोखण्यात महायुती सरकार अपयशी ठरले. त्यामुळे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा. राष्ट्रपती, प्रधानमंत्री, राज्यपाल, मुख्यमंत्री या संविधानिक पदासाठी आरक्षण लागू करावं. केंद्रात एस सीसाठी दिलं जाणारं सोळा टक्के आरक्षण राज्यात लागू करावं. शेतकऱ्यांना चोवीस तास मोफत वीज द्यावी. मागासवर्गीय अधिकारी कर्मचाऱ्यांची संवर्गनिहाय पदोन्नती करावी. खाजगी क्षेत्रात आरक्षण लागू करावं. राज्यातील मीटरधारकांची वीज वाढ दर वाढ त्वरित थांबवावी. या आणि इतर महत्त्वपूर्ण मागण्यांसाठी रिपब्लिकन बहुजन सेनेचे पक्षप्रमुख विजय घाटे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राजरत्न गायकवाड महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष यांच्या प्रमुख नेतृत्वात मुंबईत अकरा सप्टेंबर रोजी हा मोर्चा निघणार आहे. महाराष्ट्रातील बहुजन जनतेनं हजारोंच्या संख्येनं या मोर्चात सामील व्हावं असं आवाहन रिपब्लिकन बहुजन सेनेचे प्रदेशाध्यक्ष राजरत्न गायकवाड यांनी केलं आहे. या मोर्चासंबंधी नांदेड जिल्हा रिपब्लिकन बहुजन सेनेनं नांदेडचे अप्पर जिल्हाधिकारी पी एस बोरगावकर यांना निवेदन दिल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
मी महाराष्ट्राचा अध्यक्ष या नात्याने आपणास आवाहन करतो, बहुजन चळवळीतील संपूर्ण मराठवाड्यातून, संपूर्ण महाराष्ट्रातून, पश्चिम महाराष्ट्रातून, खानदेशातून सर्व कार्यकर्त्यांनी रिपब्लिकन बहुजन सेनेच्या सर्व शिलेदारांनी उपस्थित राहावं. आपण मागील दोन सप्टेंबर ते पाच सप्टेंबरच्या काळामध्ये पालघर असेल, नांदेड असेल, ठाणे जिल्हा असेल, औरंगाबाद असेल, जालना असेल, बीड असेल, या सर्व जिल्ह्यांनी त्या त्या जिल्हा प्रमुखाच्या नेतृत्वाखाली त्या त्या जिल्हा अधिकाऱ्यांना, त्या त्या तहसीलदारांना, त्या त्या पोलीस अधिकाऱ्यांना आम्ही अकरा सप्टेंबरला मुंबईला आझाद मैदानावर रिपब्लिकन बहुजन सेनेच्या मोर्चामध्ये सामील होत आहोत असं आपण सर्वांनी निवेदन दिलेलं आहे. तसे आदेश पार्टीने आपणा सर्वांना दिले होते. यासाठी मी आपणास पुन्हा विनंती करतो की आपण सर्वांनी अकरा तारखेला अकरा सप्टेंबर रोजी या महाराष्ट्रामध्ये जे जातीय अत्याचार होतात, माया बहिणीवर इथं या ठिकाणी बलात्कार होतात, या राज्याचा उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री अकार्यक्षम आहे, संवेदन शून्य झालेला आहे, त्यांच्या संवेदना जागे करण्यासाठी आणि पुन्हा या महाराष्ट्रामध्ये आई बहीण सुरक्षित राहण्यासाठी आपण माननीय विजय घाटे यांच्या नेतृत्वामध्ये मोर्चा काढतो आहोत. त्या मोर्चामध्ये प्रामुख्याने आपल्या भरपूर मागण्या आहेत. त्यामध्ये महत्त्वाची मागणी अशी आहे की या देशामध्ये आमदार, खासदार, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष, पंचायत समितीचा सभापती व ग्रामपंचायतचा सरपंच आरक्षणातून केला जातो. तसेच त्याच धर्तीवर या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये राष्ट्रपती, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, राज्यपाल यांची सुद्धा आरक्षणामधून निवड व्हावी, हे सुद्धा संविधानिक पद आहेत, ते आरक्षणाच्या कक्षेमध्ये आणावेत. केंद्राप्रमाणे अनुसूचित जाती जातींना सोळा टक्क्याचं आरक्षण महाराष्ट्रातही लागू करावं आणि शिल्लक तीन टक्के जे आमचा अनुशेष मागासवर्गीयांचा अनुसूचित जातीचा एस सीचा राहिला आहे तो शासनाने त्वरित भरावा. ज्या महापुरुषांची, बहुजन महापुरुषांची विटंबना ज्या ज्या जिल्हा अधिकाऱ्याच्या हद्दीमध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये होईल त्या त्या जिल्हा अधिकाऱ्याला दोषी धरून त्यांना निलंबित करावं. ज्या महिलावर म-, बालिकेवर अत्याचार होतील, ज्या जिल्ह्यामध्ये होतील, ज्या पोलीस स्टेशन अंतर्गत होतील त्या जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांना आपण जबाबदार धरून त्यांना निलंबित करावं. गायरानधारकांना पुन्हा पट्टे देण्यात यावे, मीटरधारकाची वीज देयके त्वरित वाढ झालेली बंद करावी, आरक आणि खाजगी क्षेत्रामध्ये सुद्धा आरक्षण लागू करावं. या व इतर अनेक महत्त्वपूर्ण मागण्यासाठी त्यामध्ये सुशिक्षित बेरोजगारांची मागणी आहे, त्या ठिकाणी उद्योगधंद्याच्या संबंधात मागणी आहे, त्या ठिकाणी मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना संवर्गनीय आहे, त्यांच्या पदोन्नतीमध्ये त्यांना, अ, म-, पदोन्नती देण्यात यावी या ही पण मागणी आहे. जे कामगार म्हणून किंवा मानधन तत्वावर म्हणून काम करतात त्यांना, अ, पूर्ण कामाच्या स्वरूपामध्ये त्यांचा मोबदला देण्यात यावा. या अशा अनेक महत्त्वपूर्ण मागणीसाठी आपण या सरकारचे कान उघडण्यासाठी, सरकारचं डोकं ताळ्यावर आणण्यासाठी आदरणीय विजयजी घाटे साहेबांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आपण आझाद मैदान येथे शांततेनं, लोकशाही मार्गानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानाच्या अधिक्रमा अधिकाराने आपण या ठिकाणी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्रातील तमाम बहुजन जनतेला मी आव्हान करतो की आपण लाखोच्या संख्येनं, हजारोच्या संख्येनं आदरणीय विजय घाटे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी ताकदीनं या मोर्चामध्ये सामील व्हाल अशी अपेक्षा बाळगतो. आपण सर्वजण या अशी आपणास विनंती करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय आर बी एस, जय भीम.